DARYAPUR तालुक्यातील गांधीनगर गणेशोत्सव मंडळातर्फे शहरवासियांसाठी कोविशिल्ड या लसीकरण सत्राचे आयोजन करण्यात आले होते. आपले शहर आपली जबाबदारी या अनुषंगाने रोशन कट्यारमल यांच्या माध्यमातून खास नागरिकांच्या हितासाठी लसीकरण सत्र आयोजित करण्यात आले होते. लसीकरणाला संपूर्ण शहरवासियांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपला उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदविला. दर्यापूर, बनोसा, बाभळी या भागातील नागरिक प्रचंड प्रमाणात उपस्थित होते. या लसीकरण मोहिमेत उपजिल्हा रुग्णालय दर्यापूर यांचे सर्वाधिक सहकार्य लाभले. महिलांनी या लसीकरणाला सर्वाधिक पसंती सुद्धा दिली आहे. रोशन कट्यारमल यांनी केलेल्या लसीकरणाने शहरातील नागरिक आनंदी झाले. सर्वात जास्त प्रमाणात हे लसीकरण झाले आहे. सर्व महिला एकत्र येत लसीकरण मोहिमेत सहभागी झाल्या व इतर गृहिणींना सुद्धा महत्त्व पटवून दिले. सदर राबविण्यात आलेला उपक्रम हा प्रशंसनीय होता. गांधीनगर गणेशोत्सव मंडळातर्फे झालेले 570 नागरिकांचे विक्रमी लसीकरण हे होते. तीनही भागातील नागरिकांनी या लसीकरणाचा लाभ घेतला. यावेळी डॉक्टर मंगला लाजूरकर, सामाजिक कार्यकर्त्या दर्यापूर, तसेच डॉक्टर संतोष डाबेराव, उपजिल्हा वैद्यकीय अधिकारी दर्यापूर यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली.
गांधीनगर गणेशोत्सव मंडळातर्फे गणेशोत्सव अत्यंत आनंदात पार पडला. मंडळाचे अध्यक्ष रोशन कट्यारमल यांनी लसीकरणाचा कार्यक्रम राबविला. या कार्यक्रमामध्ये कोविशिल्ड लसीकरण करण्यात आले. तर नुसती गांधीनगरच नव्हे तर बनोसा, बाभळी येथूनसुद्धा लोकांनी, सर्व स्तरातील लोकांनी सहभाग नोंदविला आणि भूतो न भविष्यती यानुसार कोविशिल्ड लसीकरण हे 500 प्लस झाले, म्हणजे जवळपास 570 लसीकरण इथे करण्यात आलेलं आहे. तर रोशन कट्यारमल यांचं सर्व स्तरावरून कौतुक होत आहे आणि त्यामध्येच माझासुद्धा सिंहाचा वाटा नाही तरी खारीचा वाटा आहे. तर त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. तर परत रोशन कट्यारमल यांना धन्यवाद. असेच कार्यक्रम तुम्ही राबवत राहा, मी तुमच्या सोबत आहे. धन्यवाद.
गांधीनगर गणेश मंडळ बनोसा दर्यापूर येथे गणपतीच्या विसर्जनाच्या दिवशी भव्य दिव्य असं 21 तारखेला लसीकरण कोविडशील्ड लसीकरण शिबिराचे आयोजन केले होते. त्या लसीकरण शिबिरामध्ये दर्यापूरमधील जनतेने महिला व पुरुष या दोघांनीसुद्धा 570 पूर्ण लसीकरण आमच्याकडे पार पडलं. सर्वांनी हे डोस घेतले. त्यानंतर मंडळाचे सर्व कार्यकर्ते यांनी चांगला प्रतिसाद दिला आणि आपल्या शहरामध्ये आपलं शहर आपली जबाबदारी असा उपक्रम राबवून जनतेची या कोरोना काळात भरपूर मोठे हे झालेलं आहे आरोग्याचे हे, त्याकरिता लसीकरण कॅम्प घेण्यात आला.
श्रद्धा मस्के, Vidarbha news, Daryapur.